काय तरी टाइमपास लोकांना लोकांना टाइमपास नको आहे. काहीतरी दाखवतात. हा.
कॅन्डिडेट कोण कोण आहे बघ. अरे यायला रे. ते का काल नाहीत तुम्हाला म- तुम्हाला बातम्या मागतात, गंधवार्ताच्या बातम्या छापतात.
नाही चालू, आत्ता चालू आहे.
बराच वेळ लागला.
आता पुकारते सात, नाही नाही, सात ते पुकारते आता.
तास दीड तास. शेवट किती, वीस का एकवीस आहे?
एकवीस.
लावले आताशी. त्याला सांगू का ब्लर होतोय म्हणून?
हम्म. स्पष्ट दिसत नाही.
रोहित दादाने काय करायचं, दुर्बीण लावून ही बरोबर आहे.
पलीकडे आहे ना विकास विकास.
अ- अक्रियाशील जिल्हा अध्यक्ष तिथे बसले त्यांच्या डोक्यात. अक्रियाशील जिल्हा अध्यक्ष.
जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस सातवी फेरी पूर्ण झालेली आहे. त्याचं मी आता राऊंड डिक्लेअर करत आहे. चार तरडगाव जिल्हा परिषद गट, सूर्यकांत कृष्णा खरात चार हजार चौसष्ट, गिरीश सुदाम बनकर चार हजार आठशे अठरा, नोटा एकशे अठ्ठावीस, एकूण नऊ हजार दहा. पंचायत समिती गण सात पाडेगाव, अमोल बन्यासो खराडे सोळाशे अडतीस, आकाश राजकुमार गायकवाड एकशे दोन, राहुल दादासो नरोटे दोन हजार आठशे पन्नास, नितीन बापूराव सुळ सत्तावीस, नोटा अठ्ठेचाळीस, एकूण चार हजार सहाशे पासष्ट. पंचायत समिती आठ तरडगाव, योगिता दीपक गायकवाड बावीसशे सहासष्ट, स्मिता प्रशांत गायकवाड अठराशे एकतीस, शीतल महादेव कुलाळ एकशे एकोणनव्वद, नोटा एकोणसाठ, एकूण चार हजार तीनशे पंचेचाळीस. पाच साखरवाडी जिल्हा परिषद गट, आरती दिनेश कांबळे एकशे अठ्ठ्याण्णव, कांबळे संचिता सागर चार हजार चारशे चौसष्ट, रुपाली लक्ष्मण सरगर पाच हजार पन्नास, प्रतीक्षा रोहन मोहिते दोनशे पंधरा, नोटा एकशे दहा, एकूण दहा हजार सदतीस. पंचायत समिती नऊ साखरवाडी पिंपळवाडी, शिवांजली विक्रमसिंह भोसले तीन हजार बावीस, माडकर कमलताई शंकर दोन हजार सहासष्ट, नोटा सत्याहत्तर, एकूण पाच हजार एकशे पासष्ट. पंचायत समिती गण दहा सस्तेवाडी, तांबे गणेश मल्हारी दोन हजार तीनशे पंचवीस, विजय आप्पा सोबिसे दोन हजार तीनशे छप्पन्न, ऋतुजा सागर कुंभार एकशे एकोणीस, नोटा बहात्तर, एकूण चार हजार आठशे बहात्तर.
जिल्हा परिषद गट सहा विडणी ज्योती गौतम मोरे चार हजार सहाशे पन्नास, सुषमा अविनाश मोरे चार हजार सातशे त्रेपन्न, प्रतीक्षा विवेक मोरे एकशे चौदा, नोटा एक्क्याऐंशी, एकूण नऊ हजार पाचशे अठ्ठ्याण्णव. पंचायत समिती गण अकरा सांगवी सौ पुष्पा रामचंद्र चोपडे दोन हजार चारशे अकरा, सौ सारिका संजय सोडमिसे दोन हजार सातशे ऐंशी, नोटा एकोणसाठ, एकूण पाच हजार दोनशे पन्नास. पंचायत समिती गण बारा विडणी सचिन गजानन अभंग एकवीसशे एकोणीस, डॉक्टर किरण उत्तराम शेंडे एकवीसशे एकोणचाळीस, नोटा नव्वद, एकूण चार हजार तीनशे अठ्ठेचाळीस. जिल्हा परिषद गट सात गुणवरे ऋतुजा अभिजित जगताप पाच हजार एकशे सत्याहत्तर, जगताप हेमलता अनिल चार हजार चौतीस, सौ प्रियांका मंगेश मोरे शहाण्णव, नोटा एकसष्ट, एकूण नऊ हजार तीनशे अडुसष्ट. पंचायत समिती गट तेरा गुणवरे वनिता धनाजी आढाव सव्वीसशे एकोणसाठ, वैशाली अतुल राहुल दोन हजार एकोणचाळीस, ज्योती अनिकेत बागाव सत्याहत्तर, नोटा सदतीस, एकूण चार हजार आठशे बारा. पंचायत समिती गण चौदा आसू भीमराव दामोदर पवार बावीसशे सत्याऐंशी, संजय रघुनाथ पवार एकवीसशे पंच्याण्णव, नोटा चौऱ्याहत्तर, एकूण चार हजार पाचशे छप्पन्न. जिल्हा परिषद गट आठ बरड कांबळे वैशाली संदीप चार हजार तीनशे चौदा, प्रेम जयश्री सुरेश मोरे एकोणसाठ, भाऊसाहेब पोपट मोरे पस्तीसशे एक्क्याऐंशी, गंगाराम अरुण रणदिवे अठ्ठावन्न, रामदास विठ्ठल केंगार अठ्ठ्याण्णव, अनिल विठ्ठल रणदिवे पन्नास, नोटा बावन्न, एकूण आठ हजार दोनशे बारा. पंचायत समिती गण पंधरा बरड आटोळे स्वाती हनुमंत एकोणीसशे चौऱ्याहत्तर, अनिता संतोष गावडे बावीसशे एक्केचाळीस, साक्षी काशीनाथ शेवते अठ्ठ्याऐंशी, नोटा त्रेचाळीस, एकूण त्रेचाळीसशे सेहेचाळीस. पंचायत समिती गण सोळा दुधेबावी मनीषा लक्ष्मण सोनवलकर सोळाशे एकोणसत्तर, सौ विजय हनुमंत सोनवलकर एकवीसशे, मयुरी भाऊसो सोनवलकर अठ्ठावन्न, नोटा एकोणचाळीस, एकूण अडतीसशे सहासष्ट. जिल्हा परिषद गट नऊ कोळकी अभिजित विजय कदम एकशे पंचेचाळीस, सह्याद्री सूर्याजीराव उर्फ चिमणराव कदम चार हजार पाचशे पंच्याऐंशी, प्रेम जयश्री सुरेश मोरे सत्तावन्न, जयकुमार अरविंद शिंदे तीन हजार नऊशे पाच, काशीनाथ साधू शेवते चौऱ्याहत्तर, राजेंद्र आप्पा चोरमले अकरा, नोटा एक्क्याऐंशी, एकूण अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न. पंचायत समिती गण सतरा कोळकी अशोक गेनबा नाळे सोळाशे शहाऐंशी, विकास अशोक नाळे एकवीसशे त्रेसष्ट, सोनवलकर सुनील गंगाराम बेचाळीस, नामदेव सावता शिंदे चारशे दहा, नोटा पंच्याहत्तर, एकूण चार हजार तीनशे शहात्तर. पंचायत समिती गण अठरा जाधववाडी फलटण अमोल दशरथ सस्ते तेवीसशे चौसष्ट, युवराज नरसिंग सस्ते दोन हजार बावन्न, निर्भय चंद्रकांत काकडे सतरा, नोटा एकोणपन्नास, एकूण चव्वेचाळीसशे ब्याऐंशी.
जिल्हा परिषद गट दहा वाठार निंबाळकर ननावरे दुर्योधन सोमनाथ दोनशे एकोणसत्तर, निलेश बापूराव लोखंडे तीन हजार सहाशे बावन्न, विष्णू किसन लोखंडे पाच हजार तीनशे बासष्ट, खंडेराव पांडुरंग सरक एकशे आठ, निवृत्ती अशोक खताळ अठ्ठावीस, नोटा एकोणसत्तर, एकूण नऊ हजार चारशे अठ्ठ्याऐंशी. पंचायत समिती गण एकोणीस वाठार निंबाळकर स्वाती विकास तरटे एकवीसशे बावन्न, अश्विनी किरण यादव एकशे एकोणसत्तर, शुभांगी तुकाराम शिंदे बावीसशे बासष्ट, करे संजना संतोष पंचेचाळीस, नोटा चाळीस, एकूण चार हजार सहाशे अडुसष्ट. पंचायत समिती गण वीस सुरवडी महेंद्र विठ्ठल गाडगे एकशे बत्तीस, किरण लक्ष्मणराव साळुंके सतराशे अडुसष्ट, धनंजय प्रल्हादराव साळुंके सत्तावीसशे सत्तावीस, रणजित सीताराम मोहिते छप्पन्न, लक्ष्मीकांत धनसिंग लांडगे ब्याण्णव, नोटा पंचेचाळीस, एकूण चार हजार आठशे वीस. जिल्हा परिषद गट अकरा हिंगणगाव सारिका धैर्यशील उर्फ दत्ताबापू अनपट चार हजार सातशे पस्तीस, शीतल सचिन झंझने एकशे सतरा, किरण निलेश नलवडे सेहेचाळीस एक्केचाळीस, सुप्रिया लक्ष्मण सुळ पन्नास, नोटा चोपन्न, एकूण नऊ हजार पाचशे सत्त्याण्णव.
चाललं
पंचायत समिती गण एकवीस सासवड संतोष अंकुश कारंडे एकवीसशे सत्तर, संतोष हनुमंत खताळ तेवीसशे वीस, नोटा त्रेचाळीस, एकूण पंचेचाळीसशे तेहतीस.
डॉक्टर संपला.
पंचायत समिती गण बावीस हिंगणगाव सौ सीमा सुरेश भोयटे चोवीसशे अठ्ठ्याण्णव, सीमा शरद भोयटे इनामदार चोवीस एक्क्याऐंशी, नोटा पंच्याऐंशी, एकूण पाच हजार चौसष्ट.
शंभर मताची. आता आपण पाहिलं की हिंगणगाव गटामध्ये धैर्यशील दत्ताबापू अनपट,
कुणाचं ऑब्जेक्शन असेल तर निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे तत्काळ नोंदवावं.
तो सारिकाताई धैर्यशील अनपट यांनी फक्त शंभर मताची आघाडी घेतलेली आहे.
सात फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि अद्यापही जवळपास चौदा फेऱ्या बाकी आहेत.
शंभर मताची आघाडी आणि
काही जिल्हा परिषदसाठी चौदा, काही पंचायत समितीसाठी चौदा फेऱ्या बाकी आहेत, तर काही.
फेरी क्रमांक सात अखेर कोणाचं काहीही ऑब्जेक्शन नाही, त्यामुळे फेरी क्रमांक सात समाप्त करण्यात येत आहे.